मी श्रमजीवी संघटना पालघर जिल्हा कातकरी घटक सचिव आदेश वाघ. आजचा आमचा जे आंदोलन, जी श्रमजीवी संघटना 42 वर्ष आमचे संस्थापक सन्माननीय विवेकभाऊ पंडित व सन्माननीय विद्युलताताई पंडित ह्या गोरगरिबांसाठी ज्या सातत्याने 42 वर्ष लढत आहेत आणि केंद्र शासनाने जी 22 पासून जी योजना हर घर नल से जल, प्रत्येकाच्या पाड्यात, प्रत्येकाच्या वाडीत, प्रत्येकाच्या गावात, प्रत्येकाच्या झोपडीत नळाने पाणी जाईल अशी केंद्र शासनाने चांगली योजना आखली. आणि जी योजना 2022 पासून ते आज 2025 पर्यंत कुठे नळाचा पत्ता नाही. करोडो रुपये हे केंद्र शासनाने ह्या योजनेसाठी लावले, परंतु आज जो आदिवासी बांधव आहे तो कुठेतरी खड्ड्यातलं पाणी घेऊन आज पितोय. हा हिशोब व आता येणारा मार्च एंडिंग आहे आणि हा हिशोब आम्ही 139 या वाडा तालुक्यातील योजना आहेत जलजीवन मिशनच्या, त्याचा हिशोब मागण्यासाठी आजचं हे आमचं आंदोलन, पाणी आंदोलन, हिशोब आंदोलन वाडा पंचायत समितीला चाललेलं आहे.